शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण अशी पिकं पाहणार आहोत जी आपल्याला थंडीमध्ये चांगला दर देतील आणि पिकांचं नियोजन मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. कोणकोणती पिकं आहेत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जास्तीत जास्त पिकं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ताकंडीचं जे फॉर्म्युलेशन आहे त्याचा एकच फॉर्म्युला मी तुम्हाला सांगणार आहे, जो तुम्हाला प्रत्येक पिकावर त्याच पद्धतीनं वापरायचा आहे. तर आता याच्यामध्ये सगळ्यात सुरुवातीला हे जाणून घ्या की ती पिकं कोणती आहेत, कारण याच्यामध्ये मी तुम्हाला प्रयत्न होईल तेवढे फक्त पिकं सुरुवातीला सांगणार आहे आणि त्याच्यानंतर ताकंडीचा वापर त्यांच्यावर कसा करायचा आहे आणि कशा पद्धतीनं ट्रीटमेंट त्याच्यावर असली पाहिजे हे समजून घ्या. त्यानंतर खत व्यवस्थापन करताना पण खत व्यवस्थापन करताना काय चुका करायच्या नाही आहेत हे आपण व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यामध्ये पाहणार आहोत. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिलं पीक जे आहे तर याच्यामध्ये आहे गवार. आता गवार लागवड करताना कोणत्या व्हरायट्या करायच्यात, तर मी सजेस्ट करेल की तुम्ही निर्मल बारा ही व्हरायटी शक्यतो निवडा. आता त्याच्यामध्ये आणखी भरपूर वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, मग तुम्ही त्यासुद्धा करू शकता. असं नाही आहे की फक्त निर्मल बाराच केली पाहिजे, परंतु निर्मल बारा का करावी, तर निर्मल बारा ही गावरान टाईपमध्ये येते. ताकंडीमध्ये ती गवार जी आहे अतिशय आकर्षक दिसते, चांगली दिसते आणि अतिशय चकाकी त्या गवारीला येते. त्यामुळं मार्केटमध्ये जी आपली गुजराती गवार जी येते किंवा लांबकी जी गवार येते, हायब्रिड गवार येते, त्या गवारीपेक्षा साधारण वीस रुपये दर आपल्या निर्मल बाराला मिळतो. म्हणून शक्यतो निर्मल बारा किंवा निर्मल बारासारखी दिसणारी इतर व्हरायटी तुम्ही लावू शकता. मग त्याच्यामध्ये व्ही एन आर आहे किंवा इतर आणखी भरपूर वेगवेगळ्या व्हरायटी आहेत ज्या तुम्ही करू शकता. दुसरा जो वाण दुसरा जो दुसरं जे पीक आहे तर ते आहे भेंडी. आता भेंडीमध्ये ॲडव्हान्टा आहे, कायरा आहे, त्यानंतर वेगवेगळे आहेत भरपूर, व्ही एन आरमध्ये पण आहे, कलश आहे. मग करायची कोणती, तर सगळ्यात सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर इथून पुढं जो त्रास असणार आहे तो लेबरचा असणार आहे. मग लेबर काय म्हणणार की ज्या ठिकाणी भेंडी तोडताना बोटं फुटतायत ती भेंडी ते तोडणार नाही किंवा ती भेंडी तोडायला कानकूस करणार. मग आपल्याला भेंडी अशी पाहिजे की जी तोडताना त्रास होत नाही. तर त्याच्यामध्ये आपल्याला तर ईस्ट वेस्ट सीडची जी भेंडी आहे ती आहे स्नायपर. स्नायपर ही भेंडी तुम्ही लागवड करू शकता. मी नाशिकच्या एका शेतकऱ्याचं सांगणं म्हणजे बोलणं ऐकलं होतं की त्यांनी सांगितलं की शेजारीच अमक्या अमक्या एकदम भारी टॉप व्हरायटीचा प्लॉट होता, तर तिथं मात्र शेतकऱ्यांना ती तोडायला जड जायचं, परंतु आपला जो स्नायपरचा प्लॉट होता तो अतिशय अगदी मोकळ्या मनाने ती भेंडी निघत होती. त्यामुळं तुम्ही ह्या भेंडीचा सुद्धा विचार करा. हे काही पेड प्रमोशन वगैरे काही नाही आहे, त्यामुळं एक समजून घ्या की तुम्हाला कोणत्या दृष्टीने मी हे वाण सांगतोय. तर तोडणीसाठी अतिशय चांगला आहे, उत्पन्नामध्ये तोडासुद्धा चांगला निघतो आणि विशेष म्हणजे थंडीचा हंगाम आहे, त्यामुळं थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. तिसरं जे पीक आहे तर याच्यामध्ये आहे काकडी. आता काकडीमध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या काकड्या आहेत, म्हणजे हिरवी काकडी आहे किंवा पांढरी काकडी आहे, लांबकी आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या सेगमेंटच्या आहेत, तर त्या आपण लागवड करू शकतो. आणि काकडी हे पीक असं आहे की याला कंटिन्युअसली खूप जास्त रेट राहणार नाही, हे शंभर टक्के आपल्याला माहिती आहे, परंतु चांगला रेट मिळेल, कारण थंडीमध्ये सगळ्याच पिकांची वाढ जी आहे ही कमी होते आणि काकडी म्हणजे दैनंदिन लागणारं मटेरियल आहे, त्यामुळं रेट तुम्हाला त्या पिकाचा चांगला राहील आणि दुसरी गोष्ट उत्पन्न चांगलं मिळेल, कारण वजनदार आहे. त्यानंतर पुढचं जे पीक आहे किंवा वेलवर्गीय पिकामध्ये आणखी मी तुम्हाला चार पाच पिकं सांगणार आहे, ज्यामध्ये आहे फ्रेंच बीन्स. फ्रेंच बीन्समध्ये आहे मोरालेडा ही व्हरायटी, ही व्हरायटी तुम्ही लागवड करू शकता. त्याच्यामध्ये परत आणखी आहे दोडकं, कारलं आणि घोसावळं, ही तीन पिकं तुम्ही त्याच्यामध्ये आणखी घेऊ शकता. हे पिकं टप्प्याटप्प्याने जरी घेतली किंवा दहा दहा गुंठ्याने जरी लागवड केली तरीसुद्धा तुमचा त्याच्यामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये फायदा होईल. आता हे झाले जवळजवळ सहा पिकं. आता याच्यामध्ये आणखी काय पीक आहे, सहा सात पिकं तर ऑलरेडी आपली झालीत. आता याच्यामध्ये आणखी काय पीक आहे तर याच्यामध्ये आणखी वाल आहे, तर वालाची लागवड जी आहे ही इथून पुढे जास्त प्रमाणात होते, परंतु तीस पस्तीस रुपये जर तुम्हाला परवडणारा दर असेल तर तुम्ही वालसुद्धा लागवड त्याच्यामध्ये करू शकता. दुसरं घेवडा पण आहे, घेवडासुद्धा तुम्ही लागवड करू शकता. बाकी मेन मेन पिकं मी अजिबात सांगणार नाही आहे, म्हणजे जसं की वांगं, टोमॅटो, मिरची, कारण ही कॉमन पिकं आहेत. ही कॉमन पिकं आपण शेतकरी दरवर्षीच घेतोय. आता वांग्याचा जर विचार केला तर वांग्याचा रेट आपल्याला साधारण जानेवारी फेब्रुवारीपर्यंत राहणार आहे, परंतु प्रत्येक मार्केटचा रेट हा वेगळा असणार आहे. काही ठिकाणी ऐंशी रुपये असेल तर काही ठिकाणी वीस रुपये पण असेल. मग वीस रुपये असणाऱ्या शेतकऱ्यांची मनस्थिती जी आहे ही थोडी डल होऊन जाते. म्हणून हे पीक मी यावर्षी तरी सांगणार नाही आहे, कारण लागवड ऑलरेडी भरपूर आहेत, जरी दुष्काळग्रस्त म्हणजे ओल्या दुष्काळाची परिस्थिती जरी झाली असली तरीसुद्धा. बाकी ही सात आठ पिकं जी आहेत ही तुम्ही करू शकता वेगवेगळ्या कंडिशनमध्ये. आता जो दुसरा मुद्दा आपला होता की ताकंडीचा वापर कसा करायचा, तर आता पहा सगळ्या पिकांसाठी एक कॉमन फंड आहे. पहिली गोष्ट, जर बुरशी लागत असेल किंवा बुरशी लागण्याची शक्यता असेल तर ट्रायकोडर्मा सोडोमोनस घ्या, त्याच्यासोबत मायकोरायझा घ्या. हे उगून आल्यानंतर साधारण दोन तीन पानावर असताना ही पहिली आळवणी आपल्याला करायची. त्याच्यामध्ये तुम्ही ॲडिशनल एकोणावीस एकोणावीस घेऊ शकता. याच्यामध्ये रासायनिक कीटकनाशक बुरशीनाशक मात्र घ्यायचं नाही आहे. आणि तिथून पुढं दोन पानाच्या वर आल्याच्या नंतर, दोन तीन पानावरच्या नंतर ज्यावेळेस आपलं पीक पाच पानांवर जाणार आहे त्यावेळी आपल्याला ताकंडीची पहिली फवारणी सुरू करायची. तिथून पुढं दर पंधरा दिवसाला ताकंडीची फवारणी आणि साधारण महिन्यातून एक ताकंडीचं ड्रिंचिंग. ताकंडीचं ड्रिंचिंग करण्यासाठी आपल्याला साधारण पाच लिटर एकरी प्रमाण वापरायचे आणि फवारणीसाठी अडीचशे मिली प्रतिपंप एवढं आपल्याला प्रमाण त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. याच्या पलीकडे काहीही करण्याची गरज नाही. ज्या दिवस ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की ताकंडीने कीड मरत नाहीये किंवा कीड येते तर त्यावेळेस एक साधारण कीटकनाशक आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. बाकी गरज पडणार नाही हे शंभर टक्के, कारण त्याच्यामध्ये ताकंडी फक्त तुम्हाला एक आहे की ते जुनं असलं पाहिजे, ताजं ताजं तयार करायचं नाही. तुमचं जर ते जुनं ताकंडी असेल तर त्याच्यामधून तुम्हाला भरपूर फायदा हा मिळेल. त्यानंतर आता प्रश्न आहे खत व्यवस्थापनाचा. तर खत व्यवस्थापन कसं करावं? तर लक्षात घ्या, खत व्यवस्थापन हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि खत व्यवस्थापनामध्ये जर तुम्ही चुकलात तर उत्पन्नामध्ये सुद्धा चुकणार. तर ही जी सगळी पिकं आहेत, ही वेलवर्गीय असतील किंवा भेंडी असेल, तर लक्षात घ्या, भेंडी वगळता किंवा भेंडी आणि वाल हे सोडता सगळेच पिकं जवळपास, म्हणजे वाल पण वेलवर्गीयच आहे, परंतु इतर वेलवर्गीय पिकांना नायट्रोजन हा लागतो, परंतु भेंडीसाठी नायट्रोजन हा लागत नाही. तर अशा वेळी काय करायचं आहे, तर नायट्रोजनयुक्त खतं न वापरता किंवा युरिया अमोनियम सल्फेट न वापरता त्याच्यामध्ये तुम्ही नायट्रोजन बॅक्टेरियाचा वापर करू शकता, जेणेकरून नैसर्गिकरित्या तुमच्या पिकाला नत्र उपलब्ध होईल आणि ते नत्र उपलब्ध होत होत असताना त्याचा अतिरिक्त जो त्रास आहे तो आपल्या पिकावर होणार नाही की उत्पन्नावर होणार नाही. त्याच्यासाठी काय करायचं, तर भेंडीसाठी आठ एकवीस एकवीस नऊ चोवीस चोवीस बारा बत्तीस सोळा दहा सव्वीस सव्वीस हे खत वापरा, याच्या पलीकडे जाऊ नका. त्याच्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट प्रति एकर तीन किलो एवढं वापरा, बाकी ताकांडीवर घ्या. त्यानंतर जी वेलवर्गीय पिकं आहेत ज्याच्यामध्ये काकडी आहे, दोडका आहे, कारला आहे, भोपळा आहे, तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक बॅग चोवीस चोवीस प्लस एम ओ पी किंवा वीस वीस झिरो तेरा ज्याच्यामध्ये आपल्याला N P nitrogen phosphorus sulphur आणि प्लस पोटॅश असं जर केलं तर तोही आपल्याला एक ॲडिशनल फायदा होतो. त्यामुळं बाकीच्या पिकांसाठी तुम्ही वीस वीस झिरो तेरा प्रति एकर एक बॅग ते दीड बॅग आणि साधारण तीस किलो एम ओ पी हे आपल्याला खत वापरायचं आहे. आणि त्याच्यामध्ये न्यूट्रिशन डिफिशियन्सी येऊ नये त्याच्यासाठी आपल्याला मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट त्याच्यामध्ये वापरायचं आहे. प्लस मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट तुम्ही ज्यावेळेस ताकंडी सुरू करता तर तुमचे न्यूट्रिएंट डिफिशियन्सीचे ज्या समस्या आहेत तर त्या पूर्णपणे सुटून जातात. त्यामुळं ह्या गोष्टी लक्षात ठेवा. अतिशय सोपं खत व्यवस्थापन आहे आणि एक अतिशय सोप्या स्प्रेचे नियोजन आहे. त्याच्यामध्ये खूप जास्त खर्च पडण्या खर्चात पडण्याची गरज अजिबात नाही आहे. आणि एवढं सोपं तुम्हाला करून सांगितलं आहे की कोणत्याही शेतकऱ्याला, म्हणजे अगदी जो नवीन असेल, ज्याला शेतीतला श पण माहिती नसेल, तो सुद्धा हे नियोजन करू शकतो. अशा पद्धतीचं नियोजन मी तुम्हाला अतिशय सोप्या भाषेत सांगितलं आहे. हे नियोजन जर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि फॉलो किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर ते पण करून घ्यायचं आहे. आणि अशाच व्हिडिओ वेळोवेळी पाहण्यासाठी अपडेट राहायचं आहे, कारण ह्या व्हिडिओ तुम्हाला कधीही येऊ शकतात, जसा वेळ बदलेल तसा. आणि ताकांडी नक्कीच वापर करा, कारण जगातील सगळ्यात स्वस्त जो पॅटर्न असेल तो असेल ताकांडी पॅटर्न, त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. धन्यवाद.